नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो सागर कम्प्युटर उदयनगर मराठी यूट्यूब चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. दररोज नवनवीन शासकीय योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. RTE 25% ADMISSION मुदतवाढ फॉर्म भरणे कधी सुरू होणार? तर आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये क्रोममध्ये जाऊया. क्रोममध्ये rte.maharashtra असं टाईप करून rte.maharashtra, त्यात RTE 25% ॲडमिशनवर क्लिक करूया. त्यावर आल्यानंतर RTE 25% ADMISSION portal 2024-25 अशी स्क्रीन येईल. ठीक आहे, त्यावरती RTE admission related सर्व डिटेल्स दिलेले आहेत. तर आपण आज ॲडमिशन प्रोसेस बघूया त्याचे. तर आपण ॲडमिशन प्रोसेसवरती क्लिक करूया किंवा ॲडमिशन शेड्यूलवरती क्लिक करूया. ॲडमिशन शेड्यूलवर क्लिक केल्यानंतर आपण ॲडमिशन शेड्यूलवर क्लिक केल्यानंतर त्यात अकॅडमिक इयर सिलेक्ट करूया. अकॅडमिक इयर सिलेक्ट केल्यानंतर ॲप्लिकेशन राऊंड 24-25, ठीक आहे. सिलेक्शन लिस्ट फर्स्ट सिलेक्ट करूया. त्यानंतर आपल्यासमोर आपल्या जिल्ह्यांची यादी येईल. त्या जिल्ह्यावाईज सर्व तारखा यांनी दिलेल्या आहेत की प्रत्येक शाळेसाठी रजिस्ट्रेशनच्या तारखा दिलेल्या आहेत. तर 4/3/2024पासून ॲडमिशनचं म्हणजे रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे आणि 16/3/2024 ही शेवटची तारीख आहे. त्यांनी आता मुदतवाढ दिलेली आहे 16/3/2024. यानंतर विद्यार्थ्यासाठी ते ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू करतील. बस, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढील माहितीसाठी आणखी नवीन नवीन व्हिडिओ मी या साईटवरती अपलोड करत जाईल आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर RTE 25%च्या आणखी माहितीसाठी आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.